नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे गणरायाच्या आगमनाची, पाहूया सविस्तर. कोल्हापुरात काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांच्या घरी गणरायाचं आगमन झालं असून सतेज पाटील कुटुंबियांनी मनोभावे पूजा करून गणरायाच्या मूर्तीची स्थापना केली. महाराष्ट्रातील सामान्य माणसाची दुःख नष्ट होऊ दे आणि सामान्य माणसांना आनंद आणि समृद्धी मिळू दे असे सतेज पाटील यांनी गणरायाच्या चरणी साकडे घातले. पाटील कुटुंबियांनी मनोभावे पूजा करून गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी आमदार सतेज पाटील, डी वाय पाटील समूहाचे अध्यक्ष संजय पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील, तेजस पाटील, देवश्री पाटील यांच्यासह पाटील कुटुंबीय उपस्थित होते.
सर्वांना शुभेच्छा. विघ्नहर्ता म्हणून गणरायाचं आगमन आज आपण उत्साहानं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये आपण करतो. माझी विघ्नहर्त्याजवळ एवढीच प्रार्थना आहे की महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची दुःख नष्ट होत, महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आनंद आणि समृद्धी या ठिकाणी मिळो, हीच गणरायाचरणी प्रार्थना असणार आहे. आणि पुढचे दहा दिवस आपण अत्यंत उत्साहानं, शांततेनं महाराष्ट्रामध्ये हा गणेश उत्सव अत्यंत उत्साहपूर्वक साजरा करू, यासाठी शुभेच्छा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.